नमस्कार, मी लक्ष्मण लटपटे, महाराष्ट्र प्रदेश ओबीसी. भारत स्वतंत्र दिवस आहे. ओबीसीची प्रवर्गातली जनगणना झाल्याशी खरा ओबीसीला आरक्षण भेटणार नाही. आज बी भारत स्वतंत्र होऊन बी ओबीसी समाजाचे आज पंधरा ऑगस्टच्या दिवशी हे हाल आहेत. रस्त्यावर रस्त्यावर ह्या लेकराचे शिक्षण कुठं आहे, घर कुठं आहे, ह्याची खाण्यापिण्याची व्यवस्था कुठं आहे, ह्याचा पी टी आर कुठं आहे? आज पण हे कसरत करून आपले पोट जगतात. आज बी ह्याच्या शिक्षणाचे बेहाल आहेत बेहाल आहेत. ओबीसी समाज खरा ही आहे, ह्याचं आरक्षण कुठं आहे? मोठे मोठे लोक बंगल्यामध्ये आहेत, प्रत्येक ठिकाणावर आहेत, गाड्या आहेत, घोड्या आहेत, शिक्षण संस्था आहेत, मोठे मोठे ऑफिस आहेत, शेती आहे, जुमला आहे, पैसा आहे, पोरं नोकरीला आहे, सर्व्हिसला आहेत. पण हे लेकरं आज ही लेकरू बघा, हे किती हाल त्याचे बेकार आहेत. आज पंधरा ऑगस्ट आहे. भारत चंद्रावर गेला, नासावर गेला, हर ठिकाणावर जाऊन आले, पण आज बी ह्या लेकराकरता कोण ह्याचा जबाबदार आहे? राज कर देशाचे माननीय पंतप्रधान साहेब, राज्याचे मुख्यमंत्री साहेब, आपण ह्याच्यावर चांगल्या नजरेनं चष्मा घाला, ह्या लेकराचं काही कल्याण करा, तरच ओबीसी खरा तुम्हाला चेहरा दिसन. बेहाल आहेत ह्या आजपर्यंत मी ह्या लोकांचे रस्त्यावर पंधरा ऑगस्टच्या दिवशी असे हाल आहेत. मी लाईव्हच्या माध्यमातून आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचत आहे, आपण बघताना ही खात्री आहे. लक्ष्मण लटपटे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, ओबीसी फाउंडेशन इंडिया.